आमचे ससाने साहेब आहेत. तुम्हाला सांगतो की हातगाव मध्ये आमचे हे पठ्ठ्या बाबुरावजी कदम आहे आणि यांच्या विरोधामध्ये जे उमेदवार उभा आहे ना मित्र, याच्या विरोधामधला उमेदवार माहिती आहे का तुम्हाला? बरोबर आहे का नाही? अरे, आपल्या दत्ताबापुची जमीन त्याला हडप केली. अरे, जे माणूस देवा धर्माचं खात ना, त्याचा तुम्हाला सांगतो सत्यानाश होते, ध्यानात ठेवा. अरे, जे दत्ता बापूची जमीन खाणारा तुम्हाला निवडून आणायचा आहे का प्रामाणिकपणे दत्ता बापूची सेवा करणारा निवडून आणायचा आहे? लोक काही आम्हाला म्हणतात, त्याला ठेवा, की तुम्ही जातीवादी आहात, जातीवादी आहात. पण अशा जातीवाद करणाऱ्याला मला एकूणच सांगायचं की होय, आम्ही शंभर टक्के जातीवाद करतो, पण आम्ही जातीवाद करतो कशासाठी याचाही विचार आपण केला पाहिजे. अरे, आमच्या देवा धर्मावरती कोणी चिखल फेकत असेल, आमच्या आई बहिणीची कोणी आबरू काढत असेल, तर होय, आम्ही अशा फालतणासाठी जातीवादी आहोत आणि जातीवाद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आपण या हिंदुस्थानामध्ये राहतो, आपण या हिंदुस्थानाचं खातो आणि जर तुम्ही गुण पाकिस्तान.